मुगाचे डोसे ग्रीन का दिसत आहे?
झिरो शुगर, झिरो मैदा असं होतं. हॅलो एव्हरीवन, तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी ॲक्च्युली आता दुपार होत आली आहे, ऑलमोस्ट 1:30 वाजले आहे आणि मग करते. सकाळपासून खूप धावपळ चालू होती, खूप गडबड होती, कारण एका कस्टमरचा कॉल आलेला, त्यांना अर्जंट उद्या अन्नप्राशनचं डेकोरेशन करून पाहिजे. सो सगळं तेच अरेंजमेंट करणं, त्यांच्या ज्या ज्या रिक्वायरमेंट्स होत्या त्या अवेलेबल होत आहे का, मटेरियल अवेलेबल होत आहे का, हे सगळं बघण्यात माझं पूर्ण म्हणजे ऑलमोस्ट 12:30पर्यंत मी त्याच ह्याच्यात बिझी होते, कारण अर्जंट असल्यामुळे मला सगळं अरेंज करणं एकदम टफ जात होतं. कारण त्यांना जे बॅकड्रॉप डेकोरेशन हवं होतं ते रिअल फ्लॉवर्समध्ये पण होतं आणि फ्लेक्समध्ये पण होतं. सो ते डिझाईन त्या डिझायनर कडून करून घेणं आणि ते सगळं होतं आहे का हे सगळं बघण्यात माझं पूर्ण म्हणजे सकाळपासून मी त्याच कामात इतकी बिझी होती की मला ब्रेकफास्ट पण आज करायला वेळ नाही मिळाला. आणि आता त्रिशा आज हाफ डे होता तिला, तर त्रिशा आली, आता तिच्यासोबत मी डायरेक्ट लंच करणार आहे, कारण तिला हाफ डे होता तर तिला टिफिन नव्हता दिलेला, म्हणजे फक्त स्नॅक्सवाला दिलेला मी टिफिन आणि लंच ती घरी येऊन करणार होती. सो ती आली आहे आणि आता मी आणि त्रिशा आम्ही दोघी मिळून आता आम्ही लंच करणार आहे. तर लंचसाठी आज हिरव्या मुगाचे डोसे बनवत आहे मी. ती सकाळी सांगून गेली होती की मला डोसा पाहिजे म्हणून, बट नॉर्मल डोसा तर जो उडदाच्या डाळीचा आणि तांदळाचा तो नव्हती बनवू शकत, कारण त्याला आधीच सगळी प्रोसेस असते, ते शक्य नव्हतं एकदम वेळेवर. तर मुगाचा डोसा म्हटलं बनवूया. सो आता माझं तेच चाललं आहे. खूप भूक पण लागलेली आहे, कारण ब्रेकफास्ट झालेला नाही आहे, फक्त चहा घेतला होता मी सकाळी तेवढंच, आणि खूप गडबड झाली आज. आणि उद्याच्या अन्नप्राशनच्या ऑर्डरची पण तयारी करायची आहे, सगळं मटेरियल आणायचं आहे. बट आत्ता म्हटलं पहिले लंच करूया. त्रिशाचं आणि माझं लंच झालं की मग ते सगळं फ्रूट्स वगैरे जे काही लागणार आहे ते सामान आणायला त्रिशा आणि मी जाणार आहे. चला तर मग आता आम्ही लंच करतो. लंच आज आमचा एकदम हलका फुलका आहे. सो आता इथे मी हिरवे मुगाचं डोसाचं पीठ रेडी करून घेतलं आहे, ग्राइंड करून घेतलं. आता पटापट डोसे बनवते, खाऊन घेतो आम्ही दोघी आणि जातो मग बाकीचे मटेरियल वगैरे आणायला. त्रिशाचं ब्रेकफास्ट आज स्कूलमध्येच होतं, म्हणजे रोजचं स्कूलमध्येच असतं, पण तिचं ब्रेकफास्ट झालं आहे आणि लंचला आता हे डोसे. चला तर मग भेटूया पुन्हा.
त्रिशा इथे व्लॉग बघते.
म्हणती
वाजलेले आहे रात्रीचे 9. घे.
बोलती बाराच्या वेळेस.
हो त्रिशा, क्या म्हटली तुम्ही? नाही ऐकलं. कसा झाला ग? आवडला? खा.
मुगाचे डोसे ग्रीन का दिसताय?
ग्रीन मूग यूज केले आणि कोथिंबीर पण ग्राइंड केली. नेहमी कापून घालते ना, आज ग्राइंड केली म्हणून जास्त ग्रीन झाला.
आणि काय खायचं हे सगळं डिस्कस कर.
खा मग. मला पण आता मी घेते जेवायला. जेवण वगैरे करून झाल्यावर, थोडं घरातलं आवरून झाल्यावर त्रिशा आणि मी स्टार बाजारला गेलो फ्रूट्स वगैरे आणण्यासाठी. मी अन्नप्राशनच्या डेकोरेशनला फ्रूट्स म्हणजे जे काही बाकी पण मटेरियल असेल ते सगळं फ्रेश आणि चांगल्या क्वालिटीचं यूज करते. कारण माझं असं म्हणणं आहे की जरी आपल्याला ते डेकोरेशन म्हणून यूज करायचं असलं तरी ते नंतर त्या कस्टमरला खायला पण व्यवस्थित वाटलं पाहिजे. सो मी फ्रेशच यूज करते सगळं काही मटेरियल, म्हणजे ते रिअल फ्लॉवर्स असो किंवा फूड रिलेटेड आयटम्स असो, हे सगळे मी फ्रेश यूज करते. आणि स्टार बाजारमध्ये मला ती क्वालिटी पण छान भेटते आणि भरपूर व्हरायटी पण बघायला मिळते. सो मी मोस्टली फ्रूट्स वगैरे हे स्टार बाजारमधूनच घेत असते. आणि माझं कसं असतं की मला क्वालिटी आणि शेप हे सगळंच बघावं लागतं. सो मला तिथे व्हरायटी बघायला मिळते, म्हणून मी तिथेच जाणं प्रेफर करते. कारण काही वेळा काही फ्रूट्स असे घ्यावे लागतात की मला म्हणजे असे थोडे लांब असलेले की मला जो आकार द्यायचा आहे त्यासाठी तसा शेप बेटर राहील, किंवा काही एकदम एकदम प्रॉपर असे गोल वगैरे असे सगळे शेप्स वगैरे बघून मग घ्यायला लागतात. सो जे डिझाईन असं डोक्यात असतं त्यानुसार मला ते सगळं चूज करावं लागतं. सो स्टार बाजार मला ह्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन वाटतो. सो इथे माझं सगळं फ्रूट्स वगैरे घेऊन झालं आहे आणि बिलिंग चालू आहे. फ्रूट्स वगैरे घेऊन आले मी आणि आता चहा ठेवला आहे. थंडी पडली आहे तसं जे लगेच संध्याकाळ नाही होत ते चहा पिण्याची इच्छा होते. आणि मी फ्रूट्स आणताना त्यासोबत बिस्किट पण आणलं. खूप महिन्यांनी आणलं, चहा बिस्किट खाण्याची इच्छा झाली, मग बिस्किट पण घेऊन आली. सो आता इकडे चहा होत आहे आणि फ्लॉवर कट करून ठेवते, रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी. सो एकीकडे चहा आणि एकीकडे फ्लॉवरचं कटिंग चालू आहे. पटकन आवरावं लागणार आहे मला, कारण अन्नप्राशनची पण तयारी करायची आहे. सो चालू आहे आता एक एक.
चला तर मग भेटूया आता रात्री. हे बघा, हे असं काहीसं चालू आहे. फ्लेम मोठी असल्यामुळे हा इश्यू, पण लवकरच हा प्रॉब्लेम आता मी सॉल्व्ह करणार आहे, कारण उद्या फायनली माझं फर्नीचर लागणार आहे. आणि सोबतच MNGLच्या पाईपचं कनेक्शन पण. सो इथे हा माझा चहा आणि बिस्किट तयार आहे. आणि हे बिस्किट आणले मी, ॲक्च्युली फर्स्ट टाईम मी ट्राय करते. इथे झिरो शुगर झिरो मैदा असं होतं. सो म्हटलं बघूया ट्राय करून, बघू आता कसे लागतात ते. झिरो शुगर आणि मैदा होतं त्यामुळे मला घ्यावंसं वाटलं. बघूया आता, चलो. इथे माझा स्वयंपाक बनवून तयार आहे. फ्लॉवरची भाजी, वरण, भात आणि इकडे भात आहे आणि कणिक भिजवून ठेवली होती मी की गरमागरम पोळ्या करता येतील म्हणून. सो अशी माझी ही सगळी तयारी झालेली आहे. जेवण वगैरे करून झाल्यानंतर आम्ही लगेच अन्नप्राशनच्या डेकोरेशनच्या तयारीला सुरुवात केली, कारण भरपूर वेळ जाणार होता. सो आज वॉकला वगैरे असं काही गेलो नाही, डिरेक्टली आम्ही जेवण करून लगेच तयारीला सुरुवात केली होती.
काय करते तू?
अन्नप्राशनची तयारी.
सो पहिले तू काय बनवतीये?
बघते आता, अजून तर काय ठरवलं नाही.
फिश का रेनबो को अजून काय?
रेनबो तर नाही बनवणार आहे आज, बघूया आता.
काली मिरी कशाला आणली आहे?
लागणार आहेत.
बाबा, काय करताय तुम्ही? काय करताय?
केक बनवायचं.
अच्छा.
किती वाजले?
आई, मला पण द्या ना करायला. मला द्या ना काम.
तू झोपून घे आता.
नाही.
आणि आता आमच्या इथे या फ्रूट्सच्या सर्व प्लेट्स वगैरे बनून रेडी आहे. अजून मला थोडं सामान काढून ठेवायचं आहे की जे उद्या डेकोरेशनसाठी लागणार आहे ते. आणि वाजले आहेत रात्रीचे 12:30 आणि हे आत्ता मला सगळं आवरून ठेवायचं आहे, हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, बाकी सामान काढून ठेवायचं आहे आणि खाली सगळं फ्लोअरला चिकट वगैरे होतं ते पुसून घ्यायचं आहे. आणि ते सगळं करता करता आत्ता ऑलमोस्ट 1 वाजायला आला आहे आणि माझं हे सगळं घरातलं छान असं आवरून झालं आहे. फ्रूट्सच्या प्लेट्स मी फ्रीजमध्ये ठेवल्या, फरशी पण पुसून घेतली, असं सगळं आवरून झालं आहे. आणि बघू शकता अंधार भरपूर झाला आहे, सगळी झोपेची वेळ झाली. आणि इथे मी हे जे एक्स्ट्रा सामान आणखी लागणार असतं, फर वगैरे, प्रॉप्स काही वगैरे, प्लेट्स एक्स्ट्राच्या, ते सगळं मी काढून ठेवलं की सकाळी धावपळ नको म्हणून. आणि चला मग सकाळी भेटूया आता. सो इथे वाजले आहे 6:45, 7:50 ऑलमोस्ट आणि मी उठली आहे. बाहेर भरपूर असं धुकं आहे कारण थंडी चालू झाली आहे. आणि बाहेर आले मी, म्हटलं बघूया वातावरण कसं आहे. तर एकदम धुकं होतं. ॲक्च्युली व्हिडिओमध्ये तेवढं कॅप्चर नाही झालं, पण धुकं भरपूर होतं. व्हिडिओ तितकं क्लिअर असं काही दिसत नाही आहे. भरपूर थंडी पण होती. सो मी नेहमी बसते थोडा वेळ बाल्कनीमध्ये, पण आज धुकं आणि थंडी इतकी होती की माझी बाहेर बसण्याची पण तितकी इच्छा नाही झाली. मी जस्ट थोडा वेळ उभी राहिले, झाडं वगैरे बघितली. मस्त एक जास्वंदाचं फूल आलेलं होतं. नवीनच रोपं लावली आहेत मी, जसं तुम्ही मागे एका व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. छान अशी रोपं लावली होती, तर मस्त त्याला फुलं पण आली होती. थोडा वेळ मी बाहेरच उभी राहिले, एक 2 ते 5 मिनटं, फार नाही उभं राहायला गेलं कारण थंडी होती तर. आणि इथे तुम्ही बघू शकता माझा मनी प्लांटचा वेल पण खूप मोठा झाला आहे. ऑलमोस्ट त्याने बाल्कनीतली बऱ्यापैकी रेलिंग कवर केली आहे आणि खूप छान वाटत आहे ते झाडं असे मस्त ग्रो होताना बघून. त्यानंतर मी ह्या सगळ्या प्लेट्स फ्रीजमधून काढून एका बॉक्समध्ये छान अशा अरेंज केल्या. मला जे हेल्प करायला असतात ह्यावेळी ते दादाच जाणार होते, कारण ऑर्डर हडपसरला होती आणि मला शक्य नव्हतं, कारण आज घरी पुढचं फर्निचरचं काम चालू होणार होतं, इन्स्टॉलेशन वगैरे. सो मी त्यांना हे सगळं दिलं आणि मग पुढचं काम त्यांनी केलं होतं.
काय चाललंय सकाळी सकाळी?
भूक लागली आहे, थंडी पण वाजतीये. तुझं काय त्रिशा?
भूक लागली.
तू तर खाल्ला नाही ना, लाडू खाल्ला, टोमॅटो खाल्ले किती आणि म्हणते भूक लागली. चेरी टोमॅटो आणले होते ना ऑर्डरसाठी, हे पोरीने सगळे संपवले.
तिला रात्रीच खायचे होते ते. चलो वेकअप.
मला नाही वाटत आहे वेकअप. मी सकाळी लवकर उठली होती.
तो आला होता का सकाळीच?
सकाळीच आला, त्याच्या आधीच उठली होती, झोपच नव्हती येत. डोक्यात टेन्शन असतं ते ऑर्डर असली की झोप नाही येत रात्रभर. अन्नप्राशनचं डेकोरेशन एकदम मस्त झालं होतं. मी शेवटी फोटो ॲड केलेच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. आणि इकडे मी रात्रीचा जो राईस उरलेला होता तो परतवून घेतला ब्रेकफास्टसाठी आणि एकीकडे चहा ठेवला होता. ब्रेकफास्ट झाला, त्यानंतर लंच झालं आणि हे फर्निचरच्या इन्स्टॉलेशनसाठी ॲक्च्युली दुपारी येणार होते, बट दुपार म्हणत म्हणत ते ऑलमोस्ट संध्याकाळचे 5:30 वाजेला आले आणि तुम्ही घराची अवस्था बघूच शकता की कशी झाली आहे ते. सो त्यांनी 5:30ला स्टार्ट केलं आणि ते ऑलमोस्ट रात्री 9 वाजेपर्यंत करत होते, बट तरी ते कंप्लीट नाही झालं. ते उरलेलं नेक्स्ट डे येऊन करणार होते आणि असं काहीसं आता काम चालू आहे. आणि छान माझं किचनचं मस्त असं फर्निचर झालेलं आहे, ते मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. आणि थोडंफार किरकोळ बाकी आहे, जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला किचन टूर देणार आहे. आणि सगळं डिझाईन हे आमचं स्वतःचं होतं, आम्ही इंटेरियर वगैरे लावलेलं नव्हतं, सगळं आम्ही स्वतःच केले. आणि इथे तुम्ही बघू शकता की अन्नप्राशनचं डेकोरेशन कसं झालेलं आहे. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला पण हे डेकोरेशन कसं वाटलं. तुम्हाला जर असेच छान छान डेकोरेशन, फ्लॉवर डेकोरेशन किंवा कुठल्याही प्रकारचे डेकोरेशन करायचे असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या इन्स्टा पेजला व्हिजिट करा आणि तिथे माझा कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे, तर जाऊन तुम्ही नक्की चेक करा. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टा पेजचा ID mention करते. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.